हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे हिवाळा विशेष अतिशय पौष्टिक लाडू. तर हे दोन मोठे वाटे शेंगदाणे आहेत. मापानं म्हणलं तर अर्धा किलो आहेत शेंगदाणे. आणि मिडियम गॅसवर शेंगदाणे खरबूज असे भाजून घ्यायचं आहे. मोठा गॅस अजिबात करायचा नाही, मिडियम गॅसवरच भाजायचे. आणि शेंगदाणे मिडियम गॅसवर भाजत आपल्या शेंगदाण्याला सहज असं चोळून बघायचं, लगेच साल निघाली तर आपले खरबूज शेंगदाणे भाजलेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये आता दोन वाट्या बदाम घेतलेले आहेत आणि एक वाटी काजू घेतलेले आहेत. हे पण मिडियम गॅसवर हलकंसं गरम करायचं आहे, याला जास्त नाही, अगदी गॅस एकदम मिडियम आहे, हलकंसं गरम करून घ्यायचं. हिवाळ्यामध्ये अतिशय पौष्टिक लाडू करणार आहोत आपण, लहान मोठ्यांशी सगळ्याला खाता येणारे. तर गरम झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेतले. नंतर एक वाटी डाळवं पण घातलेलं आहे. आता डाळवं पण हलकंसं गरम करून घ्यायचं आहे मिडियम गॅसवरच. गॅस अजिबात मोठा करायचा नाही भाजते वेळेस. हे पण डाळवं पण आता सुगंध येतोय खमंग असा छान भाजलेला आहे. आता एका मिक्सरमध्ये आता काढून घेऊया. याचं पूर्ण आता सगळ्याचं पावडर करून घेऊया. तर थंड झालेलं आहे आणि याचं काजू बदामचं पावडर झालेलं आहे. आता बघू शकताय पावडर केले, काजू बदाम डाळवं पूर्ण आता याचं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे वगैरे थंड करून साल काढून आता हे मिक्सरला पूर्ण बारीक करून घेते. आणि हे डिंक आहे, अर्धी वाटी तळवलेला डिंक आहे. तर माझ्याकडे भरणी भरून मी तळून ठेवलेला, तर त्याच्यातला एक अर्धी वाटी याच्यामध्ये आता डिंक मिक्स करून घेते. डिंक पण अतिशय पौष्टिक डिंक आहे हे. तर छान आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते पूर्ण पावडर. आता पॅनमध्ये एक चमच तूप घ्यायचं आहे आपल्याला आणि तुपावर दोन वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गॅस मिडियमच आहे. तर याचा आपल्याला गूळ आता विरघळायचा आहे, पाक करायचा नाही आपल्याला, गूळ नुसतं असं विरघळून घ्यायचं आहे. तर गूळ आता एकदम छान असा विरघळलेला आहे, बघू शकताय. विरघळलेला गूळ या पावडरवर टाकायचा आहे. तो पूर्ण आता टाकून घेते. बघू शकता काही पॅनला राहिले नाही, तूप टाकल्यामुळं अजिबात चिटकत नाही. तर आता हे मिक्स करून घेते.
व्यवस्थित पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे लगेच हात घालायचं नाही, फार चटका बसतंय गुळाचा. आणि हे पुन्हा आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मी याच्यामध्ये आता मनुका घातलेले आहेत आणि गरम गरम असतानाच, गरम म्हणजे एकदम असं कोमट असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर मी लगेच आता लाडू वळून घेते. या पद्धतीने बघू शकताय सहज असे लाडू वळल्या जातात. याच पद्धतीने पूर्ण लाडू मी वळून घेते. आणि थंड झालं तर लाडू वळत नाहीत, ते गरम गरम असतानाच फास्ट लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय या पद्धतीने पूर्ण लाडू मी आता वळून घेतलेले आहेत. हिवाळा विशेष अतिशय पौष्टिक लाडू सगळ्यांना खाता येणारे, लहान मोठ्यांची पौष्टिक लाडू तयार आहेत. अगदी वयस्कर माणसांना पण खाता येणारे, कारण आपण पूड बनवून लाडू बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका.